नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ. महाराष्ट्र मराठा सेवक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ तयार केला होता की आपल्याला कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणते कोणते कागदपत्र लागतात, काय काय अडचणी येणार आहेत, त्या संदर्भात हाही व्हिडिओ आहे. 2 दिवसापूर्वी समिती स्थापन झाली नव्हती, आता समिती स्थापन झालेली आहे. समिती सुद्धा तुम्हाला गाव पातळीवर सहकार्य करणार आहे. त्याच्यामध्ये ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक हे अधिकारी असतील आणि त्यांच्या साहाय्याने आपल्याला हे प्रमाणपत्र काढायचे आहेत. इतर जातीचे प्रमाणपत्र काढत असताना 1967च्या अगोदरचा त्यांचा एक जन्मतारखेचा कुठला तरी दाखला लागतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या कास्टमध्ये, म्हणजे त्यांच्या जातीमधला जातीचे एक दोन प्रमाणपत्र असतील आणि ते जोडले की त्यांचं लगेच दाखला निघून जायचा. परंतु आपल्या बाबतीमध्ये कालच्या GR मध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला काय करायचंय, तर 1967च्या अगोदरचा शेत जमीन वगैरे असेल तर तोही आपल्याला एक पुरावा लागणार आहे. 1967च्या अगोदर आपण शेती करायचो. आणि या GR मध्ये सगळ्यात प्रामुख्याने एक ओळ टाकलेली आहे, लक्षात घ्या की मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी हे सर्वजण काय आहेत? हैदराबाद गॅजेटनुसार एकच आहेत. मग हैदराबाद गॅजेटनुसार जर हे सर्वजण एक असतील आणि हैदराबाद गॅजेटमध्ये आपल्या सर्व नोंदी असतील, आहेत सुद्धा, आपण बघितलं असेल नमुना नंबर 33, नमुना नंबर 34, नमुना नंबर 36, नमुना नंबर 12 आणि नमुना नंबर 14 मध्ये सुद्धा आपल्या कुणबी नोंदी आहेत. आणि हैदराबाद गॅजेटमध्ये असं स्पष्ट सांगितलेलं आहे की मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी ह्या सर्व वेगवेगळ्या जाती नसून ही एकाच जातीचे सर्वजण आहेत, एकाच कुळातले आहेत, एकाच एकाच जातीचे आहेत. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगायचंय आणि गॅजेटमध्ये सुद्धा आपल्याला तेच सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने आपल्याला काम करायचंय. आपल्या आपल्या नातलगामध्ये, आपल्या गावामध्ये एखाद्या व्यक्तीचं जर प्रमाणपत्र असेल तर ते प्रमाणपत्र आपल्याला जोडायचंय आणि आपण त्यांच्यासोबत आपली जी काही वंशावळ असेल ती वंशावळ जोडून घ्यायची आणि आपल्याला ते लगेच आपल्याला ते प्रमाणपत्र सादर आपल्याला तहसीलला करायचंय आणि तहसीलमध्ये अहवाल सुद्धा ह्यांचा जाणार आहे. जे गाव पातळीवर जे अधिकारी आहेत त्यांचा अहवाल जाणार आहे आणि या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. अजिबात घाबरायचं काही कारण नाही. आपण पूर्वीपासून कुणबी आहोत आणि आताही आपल्या भरपूर नोंदी सापडत आहेत कुणबी. अजूनही आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये रेकॉर्ड चेक करायचे आणि जे जे बांधव आपले कुणबी प्रमाणपत्रापासून मराठा बांधव वंचित राहिले असतील त्या सर्व बांधवांना आपल्याला प्रमाणपत्र कसे देता येतील यासाठी आपल्याला अभ्यास करून आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचायचे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.